कुरुंदवाड सह जयसिंगपूर शिरोळ नगरपालिका स्वबळावर लढवणार, ठाकरे गटाचा निर्णय. कुरुंदवाडमध्ये विजय पाटील गटाला बसणार धक्का. कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर लढण्याची तयारी करत असून तिन्ही पालिकेवर मशाल चिन्ह घेऊन भगवा फडकवणारच, असा आत्मविश्वास शिवसेनेचे राज्य संघटक चंगेज खान पठाण यांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. दरम्यान या निर्णयामुळे कुरुंदवाड येथील विजय पाटील यांना मोठा धक्का बसला बसल्याचं चित्र शहरात पाहायला मिळालं. महाविकास आघाडीतील घटक पक्षांना योग्य सन्मान आणि जागा दिल्यासच आघाडीचा विचार केला जाईल, अन्यथा शिवसेना कुणाचीही तमा बाळगणार नाही, असा स्पष्ट इशाराही त्यांनी यावेळी दिला. कुरुंदवाड येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत राज्य संघटक पठाण बोलत होते. यावेळी जिल्हाप्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख संजय अनुसे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, जिल्हा महिला संघटिका मंगल चव्हाण, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या सौभाग्यवती शीतल उगळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर यांच्या सौभाग्यवती सुजाता मालवेकर आणि शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांच्या सौभाग्यवती माधुरी सावगावे हे कर्तृत्ववान महिलांची फळी नगराध्यक्ष पदासाठी सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षात केलेल्या कामांची जाणीव जनतेला आहे, त्यामुळे त्या निवडणुकीत आम्हाला भरघोस यश मिळणारच असा ठाम विश्वास पठाण यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख वैभव उगळे म्हणाले, आम्ही केवळ निवडणूक लढवण्यासाठी नव्हे तर सत्ता मिळवण्यासाठी मैदानात उतरलेलो आहोत. महाआघाडीत योग्य सन्मान न मिळाल्यास आम्ही मागे हटणार नाही. आमचे दावेदार अत्यंत सक्षम आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिन्ही पालिकांमध्ये पारदर्शक कारभार देऊ. या निवडणुकीत तिन्ही शहरांवर भगवा फडकवल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. यावेळी बोलताना तालुका प्रमुख अनुसे म्हणाले, शिवसेनेचे मशाल चिन्ह जनतेच्या मनात घर करू नये. शहरातील तरुणाई, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांचा आम्हाला अभूतपूर्व पाठिंबा आहे. माजी तालुका प्रमुख मालवेकर म्हणाले, या निवडणुका आमच्यासाठी आत्मसन्मानाची लढाई आहे. उद्धव साहेबांनी कधीही तत्वांशी तडजोड केली नाही. कार्यक्षम महिलांना नगराध्यक्ष पदाची संधी देऊन आम्ही नवा आदर्श निर्माण करत आहोत. ही लढाई आम्ही निश्चितपणे जिंकू आणि तिन्ही पालिकांवर एकाती सत्ता मिळवून दाखवू, असं सांगितलं.